नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जर तुमच्या मनोकामना पूर्ण होत नसतील किंवा तुमच्या इच्छा तशाच राहत असतील तर कोणते दैवी संकेत आहेत ते आपल्याला स्वामी समर्थ देतात. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मनोकामना पूर्ण होण्याआधी स्वामी समर्थ देतात हे दहा दैवी संकेत ओळखा आणि समजून घ्या. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार. तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठं घडणार आहे. स्वामी समर्थ कधीही अचानक कृपा करत नाहीत. ते आधी संकेत देतात, सूचित करतात, सज्ज करतात. आज आपण जाणून घेणार आहोत ते दहा दैवी संकेत जे स्वामी समर्थ आपल्या भक्तांना देतात. जेव्हा त्यांची मनोकामना पूर्ण होण्याची वेळ जवळ येते तेव्हा स्वामी समर्थ त्यांना हे दिव्य संकेत देतात. स्वामी समर्थ म्हणजे कोणते दैवी अवतार? अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ हे दत्तावतार मानले जातात. त्यांचा जन्म, अवतार आणि लीलांचा गूढ इतिहास आजपर्यंत कोणालाच माहीत नाही. भीऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचे वचन आहे. स्वामी भक्तांची परीक्षा घेतात, पण ते त्यांना कधीच सोडत नाहीत. भीऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे वचन ऐकलं की माणसाच्या आतून एक बळ येतं आणि ते म्हणजे हे स्वामींच्या वचनात आहे. कोणते आहेत ते दहा संकेत? एक, स्वप्नात दर्शन होणे. जर तुम्हाला वारंवार स्वामी समर्थांचे दर्शन स्वप्नात होत असेल तर समजा कृपेचा वर्षाव सुरू झाला आहे. दोन, अचानक अडचणी दूर होणे. ज्या कामात अडथळे येत होते ते सहज पूर्ण होऊ लागतात. उदाहरणार्थ, तुमचा कुठेतरी काहीतरी काम अडकलेलं आहे आणि ते पूर्ण होत नाही, तर स्वामी समर्थांची कृपा चालू झाल्यावर ते सहजरित्या पूर्ण होते. तीन, घरात सकारात्मक ऊर्जा वाढणे. घरात शांतता, प्रसन्नता, समाधान जाणवू लागते. चार, स्वामींचं नाव सतत ऐकू येणे. कोणीतरी अचानक स्वामींची कथा सांगतो, फोटो दिसतो, स्वामींचं गाणं आपल्या कानावर पडतं, स्वामींचा आवाज ऐकल्यासारखं वाटतं. हे हा एक संकेत खूप महत्त्वाचा आहे. पाच, मन शांत होते. कितीही समस्या असल्या तरी आतून धैर्य येतं. श्री स्वामी समर्थ म्हटलं की आतून एक प्रकारचं बळ येतं.
सहा. आर्थिक मार्ग हळूहळू खुला होतो. अचानक नवीन संधी, काम, पैसे येण्याचे मार्ग दिसतात. सात. संकटातून चमत्कारिक सुटका होते, जसे की अपघात, मोठी अडचण टळणे. आठ. सतत मंत्र जप करावासा वाटणे, म्हणजेच आपल्या तोंडात सारखं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नाव नेहमी आपोआप मनात येतं. नऊ. जुन्या समस्यांचे निराकार हो निराकरण होणे. वर्षानुवर्ष अडकलेले विषय सुटू लागतात. दहा. अंतर्मनातून खात्री वाटणे. आता काहीतरी चांगलं होणार आहे अशी भावना येते. भक्त भक्त हो, हे संकेत फक्त योगायोग नसतात. स्वामी समर्थ आपल्या प्रत्येक भक्ताच्या जीवनात सूक्ष्म पद्धतीने काम करत असतात. आपण फक्त ते ओळखायचे असतात. स्वामींची कृपा आपल्यावर कशी कार्य करते? स्वामी समर्थ कधीही अचानक चमत्कार करत नाहीत. ते आधी परिस्थिती तयार करतात. उदाहरणार्थ, तुमच्या आयुष्यात अडचणी वाढतात, तुम्हाला वाटतं सर्व संपलं, पण त्याच वेळी एखादी व्यक्ती मदतीला येते. ती म्हणजे स्वामींचे माध्यम असतं. जेव्हा मार्ग बंद होतात तेव्हा स्वामी नवीन दरवाजा उघडतात. अडचणी का येतात? एक गोष्ट लक्षात ठेवा आणि ती नेहमी लक्षात ठेवा, स्वामी समर्थ आपल्या भक्तांची परीक्षा घेतात. परीक्षा म्हणजे शिक्षा नसते, ती श्रद्धा मजबूत करण्यासाठी असते. ज्यांनी संकटातही स्वामी समर्थ म्हणणं सोडलं नाही त्यांच्या आयुष्यात बदल नक्की झाला आहे. आणि हे खूप जणांनी अनुभवलेलं आहे आणि हा प्रसंग माझ्या पण जीवनात आलेला आहे. खऱ्या भक्ताची ओळख काय असते? खरा भक्त तो नाही जो फक्त सुखात स्वामींचं नाव घेतो. खरा भक्त तो आहे जो दुःखातही त्यांच्यावर विश्वास ठेवतो. जर तुम्ही रोज पाच मिनिटे जरी मनापासून त्यांना आठवत असाल तर ते तुमचं आयुष्य बदलण्यासाठी पुरेसे आहेत. दुःखात तर नेहमी देवाची आठवण होते, पण सुखात पण देवाची आठवण झालीच पाहिजे. म्हणूनच स्वामी म्हणतात, मनुष्याला दुःख हे आलेच पाहिजे, कारण दुःख आले तरच देवाची आठवण होते, गुरूंचे नामस्मरण होते. म्हणून जीवनात सुख आणि दुःख हे दोन्ही असलेच पाहिजे.
घरात अचानक सुगंध जाणवणे, अचानक सकारात्मक विचार येणे, मनात सतत जप सुरू होणे, एखादं अडकलेलं काम हलके सुटणे, अचानक आर्थिक मदत मिळणे हे सर्व संकेत असतात. ते स्वामी तुमच्या जवळ आहेत, तुमच्यासोबत आहेत, तुम्हाला धीर देण्यासाठी आलेले आहेत. म्हणूनच हे जर सगळे संकेत तुमच्यात दिसत असतील तर समजा स्वामी समर्थ तुमच्यासोबत आहेत. विशेष गुरुवारची साधना कशी करायची? गुरुवारची साधना केल्यावर तुमच्या मनातील इच्छा, मनोकामना लवकर पूर्ण होण्यास मदत मिळते. जर तुम्हाला तुमची मनोकामना लवकर पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर सलग अकरा गुरुवार सकाळी किंवा संध्याकाळी स्वामी समर्थांच्या फोटोसमोर दिवा लावा. स्वामी समर्थांच्या समोर बसून एकशे आठ वेळा जप करा. ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. शेवटी हात जोडून स्वामी माझ्या जीवनात योग्य तेच घडू दे. ही साधना खूप महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक भक्तावर स्वामी समर्थांची विशेष कृपा राहो. ज्यांची मनोकामना पूर्ण व्हायची आहे त्यांनी कमेंटमध्ये लिहा जय जय स्वामी समर्थ. आणि गुरुवारी तुम्ही जेव्हा उपवास करता किंवा गुरुवारी तुम्हाला एक विशेष उपाय केंद्रामध्ये सांगितला जातो आणि तो तुम्ही नेहमी केला किंवा मनापासून केला तर तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. पिवळ्या फुलांची माळ स्वामींच्या फोटोसमोर अर्पण करा. पिवळ्या फुलांची माळ स्वामींच्या फोटोसमोर अर्पण करा. साखरेचा नैवेद्य ठेवा. एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ असा जप करा आणि शेवटी मनापासून प्रार्थना करा, स्वामी माझ्या घरावर कृपा करा, माझ्या मनोकामना पूर्ण करा, माझ्या कुटुंबाचे रक्षण करा. भक्तांनो, स्वामी समर्थ हे फक्त देव नाही, ते आपले आधार आहेत, ते आपले विश्वास आहेत. जेव्हा आपण खचून जातो तेव्हा नुसतं श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी आपल्या आतून एक नवी उम्मीद जागी होते, नवीन विश्वास तयार होतो, आता सर्व काही ठीक होईल. म्हणूनच स्वामी समर्थ नेहमी आपल्यासोबत असतात आणि त्यांचे वाक्य ऐकलं तर आपल्या मनाला खूप आधार मिळतो. भीऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्यातच खूप मोठा आधार आहे, खूप मोठा विश्वास आहे. जर तुम्हाला यातील एक जरी संकेत अनुभवला असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी समर्थ नेहमी आपल्या सोबत आहेत, म्हणूनच श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.